नाशिक रोड सिन्नर फाटा येथे जागेच्या वादातून खून. प्रमोद केरू वाघ याचा खून झाला आहे. नाशिक पोलिसांनी काही तासात गुन्हेगाराचा तपासही केला. सदाम मालिकला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. या घटनेत प्रमोदला अमानुषपणे मारहाण करून त्याला जागीच ठार मारण्यात आले. पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन आरोपीला बेड्या ठोकल्या असे प्रसारमाध्यमांना सांगितले असले तरी नाशिक शहरातले गुन्हे कमी होताना दिसत नाही. शहरात अवैध धंदे सुसाटपणे चालू आहेत. रोलगेटसह गॅम्बलिंग, महिला देह विक्री, स्टील चोरी, एम डी ड्रग्ज सारखा अतिशय घातक मादक पदार्थ विक्री नाशिक शहरात बिनबोभाटपणे सुरू आहे. नाशिक पोलीस यावर प्रतिबंध का करत नाही असा सवाल जनसामान्यांचा सवाल आहे. पत्रकारांनी काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्यास पोलीस पत्रकारांकडे पुरावे मागतात. पुरावे संकलन करणाऱ्या पत्रकारांवर खंडणीचे गुन्हे दाखल करून त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. सरकारने पोलिसांना अधिकार दिलेत त्याप्रमाणे पत्रकारांना अधिकार द्या, म्हणजे त्यांना अवैध धंद्यांचा व्हिडिओ करून पोलिसांना पुरावे देता येतील. घटनेचा पडदा पास करण्यास हरकत राहणार नाही. नाशिक शहरातील अवैध धंदे हद्दपार झाले पाहिजे या भूमिकेत आता नाशिककर आहेत, हे पोलिसांनी लक्षात घेतले पाहिजे. यावर कठोर कारवाई झाली नाही तर नक्कीच जन आंदोलन उभे राहील यात शंकाच नाही.